तर मित्रांनो, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. तर त्या चार दिवसात येत आहे मित्रांनो bailgadi shariyat क्षेत्रातला सर्वात मोठा मैदान, ज्यामध्ये प्रथम क्रमांकाला चक्क फॉर्च्युनर म्हणून बक्षीस भेटणार आहे.
ज्या
नाही मित्रांनो, आणखी काही मोठ्या प्रकारची बक्षीस या मैदानासाठी उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना आतुरता लागली आहे या मैदानासाठी बक्क्या डॉनचा पैरा कोण असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये चार संभाव्य पैरे बकासुरचे तुम्हाला मी सांगणार आहे.
चला मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला लाईक करा आणि आपण डायरेक्टली व्हिडिओवर जाऊ.
तर मित्रांनो, पहिला जो संभाव्य पैरा बकासूरचा असू शकते तो म्हणजेच स्पायडर. स्पायडर मित्रांनो सध्या प्रत्येक मैदानात फायनलला राहत आहे. मित्रांनो, स्पायडर जे आहे सध्याच्या घडीतला टॉपचा आदत आहे, टॉपचा दुसरा आहे. मित्रांनो, हा एक पहिला पैरा संभाव्य पैरा आपण बकासूरचा म्हणू शकतो. हा पैरा सुद्धा जुळून येऊ शकते. त्याच्यानंतर दुसरा पैरा तुम्हाला बकासूरचा सांगतो ते. तर दुसरा जो पैरा बकासूरचा जुळून येऊ शकते तो म्हणजेच मित्रांनो मेहरबान. मेहरबान जे आहे मित्रांनो चाळू सुद्धांचा टॉपचा दुसरा आहे मित्रांनो, आणि यासोबत बकासूरचा पैरा जुळून येऊ शकते. मेहरबान नंतर मित्रांनो जो तिसरा पैरा संभाव्य पैरा आहे बकासूरचा तो म्हणजेच कंदूरकरांचा राजा. आता मित्रांनो हा पैरा तर काही फिक्स राहू शकत नाही, म्हणजे आपण मानू शकतो की साठ टक्के हा पैरा होऊ शकतो. आपण सध्या गेसिंगच करत आहे, कारण बकासूरचा फिक्स पैरा तुम्हाला युट्यूबवरती कोणीच सांगू शकणार नाही मित्रांनो, कारण आपल्याला सगळ्यांना माहित आहे मित्रांनो बकासूरचा पैरा खूप गुपित असते आणि मामा जे आहे कोणाला पैरा सांगतच नाही, त्यामुळे बकासूरचा पैरा जो दप्पाच असते शक्यता. आणि जर योग जुळून आला मित्रांनो तर हा पैरा तुम्हाला दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो आता हा पैराची खूप चर्चा चालू आहे. छत्रपती संभाजीनगर शाकीरभाईच्या तालीमीतला राजा. तर मित्रांनो विक्रमी खरेदी सर्वात राजा जो आहे तो तुम्हाला बकासूर सोबत पळताना दिसू शकते, कारण मित्रांनो यांची खूप चर्चा आहे, सगळे लोक म्हणत आहे आणि युट्यूबवरती इकडे तिकडे सगळीकडे चर्चा आहे की राजा आणि बकासूर हा पैरा फिक्स झाला आहे. पण मित्रांनो आपल्या हातात फक्त गेसिंग आहे, आपण फक्त गेस करू शकतो की कोणता पैरा बकासूरचा राहू शकते, कारण मामा जे आहे धप्पा देणारच आहे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण पैरा कमेंट करायचा आहे आणि ज्याचा पैरा बरोबर निघाला त्याला योग्य प्रकारचा गिव्हअवे बक्षीस भेटणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी आपल्या चॅनलवरती दाबा आणि तिथे तुम्हाला टेलिग्रामची लिंक भेटणार, तिच्यावरती गिव्हअवे चालू आहे. ज्याचा पैरा नऊ तारखेला बकासूरचा बरोबर निघेल त्याला पाचशे रुपये बक्षीस भेटणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आता विषय राहिला मथुर एक झिरो झिरो एकचा, तर मथुरचा पैरा कोण असणार आहे या मैदानासाठी ते पण व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पैऱ्याचे पण व्हिडिओ आणि आणखी फिक्स वाले अशा गोष्टी आहे जे अपडेट आहे आपल्या चॅनलवरती येत राहतात. जय शिवराय, जय महाराष्ट्र.